नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, 4 मोठे गोल्डन मणी, क्रिस्टल मणी, स्क्रू, धागा, काळे मणी आणि मंगळसूत्राच्या वाट्या. हे बघा, आता इथे मी धागा लावून घेतलेला आहे सिंगल पदर. आणि आता सुरुवातीला आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे, त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला काळे मणी मोठ्या साईजचे इथे मी 9 टाकलेले आहे ते. त्यानंतर एक गोल्डन मणी, मध्ये एक काळा, गोल्डन, काळा, गोल्डन, काळा आणि गोल्डन. आता इथे मी 1 2 3 4 गोल्डन मणी, त्यांच्यामध्ये मध्ये एक काळा मणी टाकलेला आहे, म्हणजे 3 काळे मणी आणि 4 गोल्डन मणी अशा पद्धतीने. तर परत आपल्याला इथे 9 काळे मणी वळून घ्यायचे आहे ती. त्यानंतर 4 गोल्डन मणी, 9 काळे मणी, 4 गोल्डन. तर अशा गोल्डन मण्यांच्या मी इथे 4 पेटे बनवलेले आहेत ती, 1 2 3 4. आणि आता आपल्याला काळे मणी ववायचे आहेत इथे. आता इथे शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे, त्याच्यामुळे मी इथे 4च बनवले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे वाढवू शकता. तर इथे आपल्याला मंगळसूत्र टाकायचं आहे. तर मोठा गोल्डन मणी, मंगळसूत्राची वाटी, साईडनी गोल्डन मणी, एक क्रिस्टल मणी, साईडनी परत आपल्याला गोल्डन मणी टाकायचा आहे, दुसरी वाटी गोल्डन मणी. आता इथे ह्या साईडला काळे मणी आलेले आहेत, त्याच्यामुळे मी इथे 9 काळे मणी टाकते. आता इथे काळ्या मण्यानंतर 4 गोल्डन, 9 काळे मणी, 4 गोल्डन, 9 काळे मणी. आता अशा पद्धतीने मी ही साईड कंप्लीट करून घेतलेली आहे आणि लास्टचे हे काळे मणी. आता इथे आपल्याला दुसरा जो स्क्रू असतो दुसऱ्या साईडचा तो ओवायचा आहे. ते बघा, मी मागच्या साईडने ओवते आणि इथे आपल्याला छोट्या साईजचं मणी टाकून घ्यायचं आहे. मणी घेतलेला आहे मी आणि सुई काढून टाकायची आपल्याला. आता व्यवस्थित हा जो मणी सैल असतात ते व्यवस्थित असे धागा असा पकडून घ्यायचा आहे सरळ आणि त्यानंतर इथे पकडून आपल्याला व्यवस्थित 3 ते 4 गाठी मारायच्या आहेत. आता इथे सिंगल पदर आहे, त्याच्यामुळे गाठ खूप छोटी बसते.
आणि मागे खेचत न्यायची. गाठ मारली की एकदम आतमध्ये ढकलत न्यायची आहे ते आपल्याला. आता हे बाबा उरलेला धागा जो असतो तो कापून टाकायचा असतो आपल्याला. आणि जो उरतो थोडासा इथे तर तो मेणबत्तीने चिपकवून द्यायचा आहे. बघा, म्हणजे जी आपण गाठ वगैरे मारतो ती निष्ठत नाही. काळे मण्यांमध्ये बनवलेलं शॉर्ट मंगळसूत्र आपलं तयार झालेलं आहे. तर खूप सुंदर डिझाईन आहे. तुम्हाला सुद्धा आवडल्यास नक्की तुम्ही बनवून ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.